काळोख संपला होता. युगायुगांचा आज काळोख संपला होता. मानवतेचा महानायक प्रज्ञासूर्य जन्मला होता. मानवतेचा महानायक प्रज्ञासूर्य जन्मला होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, आदरणीय शिक्षक आणि माझ्या मित्रांनो, आज चौदा एप्रिल भारतीय घटनेचे शिल्पकार, प्रज्ञासूर्य, कोटी कोटी दलितांचे कैवारी बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती. या निमित्ताने मी माझे दोन शब्द तुमच्यासमोर सादर करतो आहे. मित्र हो, ज्याप्रमाणे सूर्याचे तेज, सागराची खोली आणि आकाशाची उंची शब्दात मांडता येत नाही, अगदी तसेच बाबासाहेबांची महती शब्दात सांगणे केवळ अशक्य आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या दिवशी मध्य प्रदेशातील महू या गावी बाबासाहेब जन्माला आले. शिक्षणापासून, विकासापासून लांब असलेल्या एका समाजात त्यांचा जन्म झाला. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण यामुळे खचतील ते बाबासाहेब खचले. या संघर्षातून त्यांनी अस्पृश्य आणि दीनदलितांचा उद्धार हेच जीवनाचे ध्येय ठरवले. आपले ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण हे एकमात्र हत्यार आहे हे बाबासाहेबांनी फार लवकर ओळखले. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून अमेरिकेतील थेट कोलंबिया विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली आणि आपल्या देशातील शोषित लोकांच्या समूहाला एकत्रित करण्यासाठी या शिक्षणाचा वापर त्यांनी केला. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, बाबासाहेब तुम्हीच शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेब तुम्हीच शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल तयार केले. स्त्री शिक्षण, स्त्रियांचे मूलभूत हक्क अशी कार्य केली. महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह, नाशिक येथे काळाराम मंदिराचा संघर्ष केला. जातीभेद, अस्पृश्यता निवारण यांसाठी कार्य केली. शैक्षणिक संस्था स्थापन केल्या. अशी कितीतरी कामे बाबासाहेब आपल्या जीवन काळात करत राहिले. परंतु त्यांचा कर्तृत्वाचा कळस म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती. आज आपला हा देश ज्या नियमानुसार चालतो त्या भारतीय संविधानाच्या निर्मितीत बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा होता. असे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ, लेखक, समाजसुधारक बाबासाहेब सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बुद्धवासी झाले. शेवटी या महामानवाला अभिवादन करून एवढेच म्हणेन, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाहीत. बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.